हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर सगळ्यांची धावपळ चाललेली आहे दिवाळीची. तर एकीकडे साफसफाई, एकीकडे खरेदी, एकीकडे फराळाचं. तर आपल्या काय बायकांना कधीही आराम नसतो. प्रत्येक सण आला म्हणजे तेवढीच धावपळ. तर प्रत्येकाची गडबड चाललेली असते आणि वर्षातला हा सगळ्यात मोठा उत्सव असतो, अगदी घराघरात साजरा होणारा, प्रत्येक सणाची उणीव भरून काढणारा सण म्हणजे दिवाळी असते. तर माझी थोडीशी खरेदी झालेली आहे. तर मी काही साड्यांची खरेदी केलेली आहे आणि काही अगोदरही घेतलेल्या आहेत. तर मी विचार केला की चला तुमच्याशी शेअर करूया. तर मी घेतलेल्या साड्या कशा आहेत, तुम्हाला आवडतील ना आवडतील, तर आता पाहूया. पण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा, तुम्हाला आवडेल अशी आशा करते. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. तर चला मी तुम्हाला मी खरेदी केलेल्या साड्या दाखवते आणि तुम्हीही मला नक्कीच सांगा की या साड्यामधली मी ही दिवाळीला कुठली साडी वेअर करू. तर ही पहा, तशा सगळ्या साड्या मी आत्ता खरेदी केलेल्या नाहीत, पण मला कधी आवडली ना तर मी मध्ये आधी घेऊन ठेवत असते आणि त्यातली त्यात एखाद्या पाहुणीलाही द्यायची वेळ आली आली ना तर मी ती देत असते. कारण वेळेला आपण जिथे आपल्याला पाचशेची साडी घ्यायची तिथे हजाराची घ्यावा लागते आणि ती साडी आपल्याला मनासारखी भेटत पण नाही. म्हणून मी आवडन आणि बजेटमध्ये बसली की मी खरेदी करत असते. तर ही पहा, अशा थोडासा ग्रीन मध्ये शेड आहे आणि असा मिक्स कलर आहे. पदरही मी तुम्हाला दाखवते. हा पहा याचा ब्लाऊज आहे, जवळून दाखवते. हा पहा असा ब्लाऊज आहे आणि पदर अशा प्रकारचा आहे. प्रकारची साडी आहे. आता कलर याच्यात तुम्हाला कसा दिसतोय, पण बॉटल ग्रीन कलर आहे, डार्क ग्रीन शेड आहे आणि अंगावर घातल्यावर तशी चांगल्या वाटतात अशा साड्या. थोडीशी जड आहे पण असा कार्यक्रम वगैरे असल्यावर छान वाटते आता. तर नक्की पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, कारण याच्यातली तुमच्या चॉईसनी मला एक साडी निवडायची आहे. तर नक्की सांगा की कुठली साडी छान आहे. तर ही पहा, ही मँगो शेडची आहे. कारण कलर आहे ना, कलरमध्ये चेंज होतो. थोडीशी लाईट चमकली किंवा थोडासा उजेड वगैरे आला तर कलरमध्ये चेंज होतो. साड्यांचा समोर कलर छान दिसतो, पण कधी कधी साड्यामध्ये थोडा डल कलर वाटतो. तर ही पहा, ही मँगो कलर आहे आणि राणी कलरची, डार्क राणी कलरची बॉर्डर आहे. तर यामधलाही ब्लाऊज प्लेन आहे. तर हे पहा, असा याचा ब्लाऊज आहे, प्लेन कलरचा ब्लाऊज आहे आणि बॉर्डर ही पहा, ही हाताला बॉर्डर येते.
ब्लाऊज शिवतो तेव्हा ही पहा हाताला बॉर्डर येते, जशी याची काठाला बॉर्डर आहे ना तशीच, आणि पदरही याचा खूप सुंदर आहे. हा पहा असा याचा पदर आहे. तर या प्रकारची ही ही बॉटल ग्रीन आहे, पण थोडी लाईट आहे. पहिली दाखवली त्यापेक्षा थोडीशी लाईट कलर आहे. तर ही पहा, याचाही थोडा टू टोनचा कलर आहे, कारण याच्यातही थोडासा कलर चेंज होतो. आणि एकदम गोल्डन कलरचे काठ आहेत त्याचे. त्यातलाही ब्लाऊज छान आहे, डिझायनर आहे, जास्त खोलत नाही. हे पहा, याच्यातलाही ब्लाऊज असा आहे. हा ब्लाऊज आहे आणि बॉर्डर अगदी गोल्डन कलरची आहे. हा पदर आहे आणि फक्त गोल्डन कलरची बॉर्डर आहे ब्लाऊजला. हा ब्लाऊज पीस आहे आणि त्याला ही अशा प्रकारची बॉर्डर आहे. तर ही साडी अंगावर ना छान दिसेल, कारण व्हिडिओमध्ये साडीचा कलर उठून दिसला ना तर फोटोमध्ये उठून दिसतो, तर अंगावरही छान दिसेल. तर ही पहा, ही अशा प्रकारची आहे. ही लेहरियामध्ये आहे, म्हणजे लाइनिंगची आहे, क्रॉस लाईन आहेत आणि त्या लाइनिंग ना गोल्डन मध्ये आहे. तर ही पहा अशा प्रकारची आहे. अंगावर ही साडी खूप सुंदर दिसते. खूप सिरियल मध्ये वगैरे मध्ये म्हणजे पाच सहा महिन्यापूर्वी ही साडी खूप चाललेली होती आणि मी ही साडी अगोदरच घेतलेली आहे. तर बघा, याच्यामध्ये प्लेनच ब्लाऊज आहे. हे पहा अशा प्रकारचा ब्लाऊज आहे आणि बॉर्डर ही अशी आहे. राणी कलरचा ब्लाऊज आहे आणि छोटीशी बॉर्डर आहे. तरी तुम्हाला दाखवते. हे पहा, अशा प्रकारचा पल्लू आहे, सिंपल पदर आहे तसा, पण साडी अंगावर खूप छान दिसते ही, कारण याचा कलर, याचाही कलर टू टोन मध्ये थोडासा चेंज होतो. दुसरी साडी म्हणजे ही पहा, पैठणी आहे ही.
कारण मोबाईल मध्ये ना थोडासा चेंज होतो कलर मध्ये. तर ही पहा याची, तर हे पहा याचा पदर असा आहे, एकदम असा डार्क राणी कलर आहे. इथे थोडासा आता कसा दिसतोय काय माहिती, पण खूप छान आहे. बॉर्डर आहे ना एकदम फ्रेश राणी कलरची आहे, समोरासमोर खूप छान दिसत आहे. काय हा एकदम चापून चोपून बसणार आहे, एकदम प्युअर नाही पण सेमी पैठणी आहे, चांगल्यातली आहे. अशा प्रकारचा पदर आहे. आणि ह्यामध्ये ना दोन तीन कलर आहेत, ह्या बॉर्डर मध्ये दोन तीन कलर आहेत, पण ते इथे लक्षात येत नाहीत. आणि ह्या थोड्याशा पार्टी वेअर मध्ये आहेत. आता कधी मध्ये आधी दोन तीन दिवस सण असतो तर बघूया. तर ही जरा पार्टी वेअर मध्ये आहे. तर हे पहा अशामध्ये आहे आणि असाच कलर आहे दिसतोय पहा तुम्हाला असाच. तर कोणत्या दिवशी आणि कधी नक्की सांगा कुठली साडी वेअर करू, आणि तुम्हालाही साड्यांचं कलेक्शन कसं वाटलं तेही सांगा. तर याचाही ब्लाऊज प्लेनच आहे आणि पदराला थोडीशी अशा प्रकारची बॉर्डर आहे, कटवर्क बॉर्डर आहे, पूर्ण अशी बॉर्डर आहे. आणि दुसरी साडी म्हणजे ही पहा वांगी कलर आहे, रिअल स्टोन आहेत याचे, रिअल म्हणजे चांगल्यातले स्टोन आहेत, अगदी आपले असं डायमंड असतात ना तशा प्रकारे. हे पहा, आणि जरदोजी वर्क आहे यावर, आणि मध्ये मध्ये सगळीकडे हे पहा अशी डिझाईन आहे. अशा प्रकारे सगळीकडे याची कटवर्क बॉर्डर आहे याचीही. याच्यामध्ये मध्ये ना बऱ्याच ठिकाणी असे षटकोन टाईप आहे. ब्लाऊजही याचा छान आहे, ब्लाऊजवर पण डिझाईन आहे, हाताला हे वर्क येतंय, हाताला हे कटवर्क येतंय आणि गळा हे पहा, गळ्याची डिझाईन अशा प्रकारची आहे. गळ्यालाही सुंदर नाजूक सोबर असं टिकलीचंच वर्क आहे. तर ही पहा ही अशा प्रकारची दिसेल. थोडीशी तुम्हाला अंगावर टाकून दाखवली. कलर खूप छान आहे, एकदम वांगी कलर आहे डार्क मध्ये.
कारण ह्या साड्या कशा पातळ असतात, त्यामुळे आतलाही कपडा दिसतो आणि मग थोडासा लुक वेगळा दिसतो. तर नक्की कमेंट करून सांगा तर कशा वाटल्या तुम्हाला ह्या साड्या आणि दिवाळीला यातली कोणती साडी जास्त चांगली वाटन तेही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ कसा वाटला, येणाऱ्या दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. आणि नक्की कमेंट करा की कुठली साडी यामधली तुम्हाला आवडली. धन्यवाद.